नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. पुणे एक हजार पाचशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार दोनशे पन्नास रुपये. पुणे खडकी एक हजार सातशे ते तीन हजार पाचशे, सरासरी दोन हजार सहाशे रुपये. पुणे पिंपरी एक हजार दोनशे ते दोन हजार आठशे, सरासरी दोन हजार रुपये. पुणे मांजरी एक हजार सहाशे ते तीन हजार शंभर, सरासरी दोन हजार तीनशे रुपये. पुणे मोशी आठशे ते तीन हजार, सरासरी एक हजार नऊशे रुपये. असे होते पुणे येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.